D N A news Nashik, शोध सत्याचा.
जिल्ह्यातील बेरोजगार तरुणांना व्यवसाय किंवा नोकरीच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून साई एंटरप्राइजेस मल्टी सर्व्हिसेस यांच्या वतीनं रोजगार आणि व्यवसायाच्या संधी उपलब्ध करून देण्याचा उपक्रम हाती घेण्यात आलाय. याचा नाशिक जिल्ह्यातील जास्तीत जास्त तरुण तरुणींनी फायदा घ्यावा असं आवाहन तेज साई एंटरप्राइजेसचे संचालक प्रकाश साहू यांनी डीएनए नाशिक न्यूजच्या माध्यमातून जिल्ह्यातील तरुण वर्गाला केलंय.
तेज साई एंटरप्राइजेस मल्टी सर्व्हिसेसच्या माध्यमातून नवीन वर्षाच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा. D N A Nashik news चॅनलच्या माध्यमातून नाशिक जिल्ह्यातील सर्व बेरोजगार तसेच विविध क्षेत्रातील मजूर वर्गासाठी तेज साई एंटरप्राइजेस मल्टी सर्व्हिसेसच्या माध्यमातून रोजगाराची सुवर्ण संधी आपण उपलब्ध करून देत आहोत. गरजूंनी संपर्क साधावा. तसेच ज्या मुला मुलींमध्ये स्किल वर्क आहे घरगुती कामांबद्दल, जसं प्लंबिंग वर्क आहे, सुतार वर्क आहे, पेंटिंग आहे, हाऊसकीपिंग आहे, या कामांमध्ये ज्या मुलांकडे कौशल्य आहे त्यांनी एक रोजगाराच्या दिशेने जर ते बघत असतील त्यांना सुद्धा आपण मदत करू. त्यांनी देखील संपर्क साधावा.